सध्या बीडची महारॅली सुभाष रोड मार्गे Chhatrapati Shivaji Maharaj पुतळा परिसरामध्ये दाखल होत. आपण बघत आहोत लाखोंच्या संख्येने मराठा बांधव एकत्रित आलेले आहेत. 13 लाख प्लस मराठे बीडमध्ये एकत्रित आलेले आहेत आणि मराठ्यांची विराट गर्दी आपल्याला या बीड नगरीमध्ये पाहायला मिळते. मराठ्यांनी इतिहास केलाय, मराठ्यांचा बुलंद आवाज.
कुणीही जागेवर बसायचं नाही, सगळ्यांनी जागेवर बसून घ्या.
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील बीडमध्ये दाखल होत आहेत.
आपल्यामुळे इतरांना त्रास होणार नाही, आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे.
Dnyandev Kashid official YouTube चॅनलवरून आपण हे Live बघत आहात.
सगळ्यांनी बसून घ्यायचंय. तुम्हाला हे गाण्याचा आनंद घ्यायचा तर बसून घ्यायचा, कुणीही जागेवर उठायचं नाही. सगळ्यांनी सिक्युरिटी बसून घ्या.
सर्वांनी बसून घ्या, सर्वांनी बसून घ्या. शाहीर आपली शायरी पुढे चालू ठेवा. शाहीर आपली शायरी.
सोबत मराठ्यांचा थवार दम
अतिशय विराट अशा प्रकारचा उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय.
हे बघा, तुमच्या दोन चार जणांमुळे सगळं वातावरण डिस्टर्ब व्हायला. तुम्ही काही लई महान काम करत नाही, खाली बसा.
हा, खाली बसा,
बरोबर आहे का नाही? आपले साहेब सांभाळून घ्यावं लागते, पण तुम्ही तुमचे गुण नंतर दाखवा सांभाळून.
सर्वांनी खाली बसा. प्रत्येक सूचनेचं पालन करा. इकडे उजव्या बाजूला पाणी पाहिजे असं म्हणतायत, सगळे तरुण आहेत. 3-4 जण तुम्ही उठून जर गेला तर बॉक्स घेऊन आलात तर किती छान होईल, आहे का नाही? त्यामुळं शाहीर गाणं चालू ठेवा, उत्साह चालू ठेवा. यांना पोवाडा म्हटला तरी पाण्याची गरज लागत नाही. पोवाडा म्हणा शाहीर, पोवाडा. पाणी कुठे भेटतंय? पाणी ए खाली खाली बसून. मित्र, Dnyandev Kashid official YouTube चॅनलवरून आपण बघत आहात.
सोबत सोबत मराठ्यांचा थवार
Dnyandev Kashid official YouTube चॅनलवरून आपण पाहत आहात. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. मराठ्यांचं हे तुफान वादळ आपण बीडमध्ये अनुभवत आहोत. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं बीड नगरीमध्ये आगमन झालंय आणि तुफान अशा प्रकारचं स्वागत या ठिकाणी होत.
माता पाठी फक्त आमचे गेले हो अधिकार,
बीडकरांनी इतिहास रचलाय. 13 लाख मराठे बीडमध्ये दाखल झालेत आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी सज्ज आहेत. मित्र हो, चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त पुढे पाठवा. आपण हा व्हिडिओ कुठून बघत आहात कमेंट्स मध्ये लिहा. बीडची ही गर्दी बघतोय आपण.
यायच्या ठिकाणी आपण खाली फुलं टाकू थोडे. हा.
थोडं 5 मिनिटांनी अजून. आपण बीड मधून Live आहोत आणि मराठ्यांची गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
काळा इतिहासाची पान, काळा इतिहासाची पान,
आपण हे Live कुठून बघत आहात कमेंट्स मध्ये नक्की लिहा. अशा प्रकारचे स्वयंसेवक 10,000 स्वयंसेवक या ठिकाणी नेमण्यात आलेले आहेत आणि महिला भगिनींची प्रचंड विराट गर्दी आपण या निमित्ताने पाहत आहोत.
इतिहासाची पान, मराठ्यांचा लढा घमासान,
टाळी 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 वाजवा.
मराठ्यांचा लढा घमासान.
मराठ्यांची प्रचंड गर्दी आपल्याला बीडमध्ये पाहायला मिळते.
स्वस्तात मिळालेला नाही, कष्ट करूनच मिळालेला आहे. आणि फुकटच खायची मराठ्यांना सवय
नाही म्हणून चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि आपण हा व्हिडिओ कुठून बघत आहात कमेंट्स मध्ये नक्की लिहा.
आणि त्या
बीडकरांची गर्दी आहे.
स्मरून, त्या बलिदानाला साक्षी ठेवून Chhatrapati Shivaji Maharaj आंच्या प्रेरणेनं मनोज दादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात हे मराठा वादळ या ठिकाणी येतो.
बघा बघा तिकडे बघा. या ठिकाणी पोलीस कर्मी आहेत आणि सकाळपासून सेवा देत आहेत आपल्या महिला पोलीस अधिकारी.
सगळ्या Mumbai च्या नजराज बीडकर आहे, दिल्लीच्या नजराज बीडकर आहे, संपूर्ण देशाचं लक्ष या बीड शहराकडे लागलेला आहे.
मॅडम
काळा इतिहासाची पान, मराठ्यांचा लढा घमासान, मराठ्यांचा लढा घमासान, मराठ्यांचा लढा घमासान. आम्ही मिळून मिळू आधार आरक्षण.
छत्री आहे का छत्री? पावसाला सुरुवात झालेली आहे बीड मध्ये. टाळ्यांचा गजर, टाळ्यांचा गजर, हात उंचावून टाळ्या, हात उंचावून.